नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. सन्मान करावा रघुनाथ यादव. खानापूर येथील पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या महात्मा गांधी विद्यालयाचे प्रथम विद्यार्थी रघुनाथ यादव यांच्याकडून गरजवंत विद्यार्थ्यांची सुमारे अठरा हजार शैक्षणिक शुल्क भरून अर्थसहाय्य केलं. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करेन. तसेच सर्वांनी महिलांचा सन्मान करावा असे रघुनाथ यादव म्हणाले. मी महिला आहे याचा मला अभिमान आहे. या मुलींसाठी जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित केलेल्या निबंध स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थिनींना प्रमाणपत्र आणि रोख पारितोषिक देऊन रघुनाथ यादव, मुख्याध्यापक पांडुरंग फापाळे यांच्या हस्ते गौरवण्यात आले आहे. मुख्याध्यापक पांडुरंग फापाळे यांनी रघुनाथ यादव यांनी मुलींसाठी राबवलेल्या उपक्रमाचे आणि शैक्षणिक शुल्क सहाय्य केल्याबद्दल अभिनंदन केले. प्रास्ताविक ज्येष्ठ शिक्षक शशिकांत जाधव यांनी केले. रघुनाथ यादव हे नेहमीच वेगवेगळे उपक्रम राबवून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देतात असे जाधव म्हणाले. यशस्वी विद्यार्थी लहान गट कुमारी समृद्धी गणेश जाधव प्रथम क्रमांक, कुमारी साक्षी सचिन जावळकर द्वितीय क्रमांक, कुमारी आर्या किरण जावळकर तृतीय क्रमांक, मोठा गट कुमारी ज्ञानेश्वरी सचिन जावळकर प्रथम क्रमांक, स्नेहल बाळासाहेब जगताप द्वितीय क्रमांक, हर्षदा पांडुरंग पाटील तृतीय क्रमांक. कार्यक्रमाचे निवेदन भगवान मदने आणि आभार ज्योत्स्ना गुरव यांनी केले. फलक लेखन अपर्णा आढाव यांनी केले. कार्यक्रमास भीमराव आदलिंग, तानाजी मुकणे, नूतन ओतुरकर, मीरा कदम, सारिका तापकीर, सुजाता भोसले, अपर्णा आढाव, सुजाता दौलताबाद आणि विद्यार्थी उपस्थित होते. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.